जय महाराष्ट्र मित्रांनो, Nikhil Fitness Club या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खुशखबर तुमच्यासाठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, सरकार तुम्हाला देतं एक लाख तीस हजार रुपये पी एम आवास योजनेअंतर्गत. तर आपण ही घर बांधण्यासाठी योजना आहे. तर आपण या योजनेची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या योजनेसाठी पात्रता काय आहे, अर्जासाठी आवश्यक कोणते कागदपत्रे आहेत आणि अर्ज प्रक्रिया कशी आहे, तर व्यवस्थितरित्या पाहणार आहोत. चला तर वेळ न वाया घालता लगेच व्हिडिओला चालू करूयात. पी एम आवास योजना शहरी, तुम्हाला घर बांधण्यासाठी अडीच लाख रुपये मिळणार आहेत, असा अर्ज करा. पी एम आवास योजना अर्बन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पी एम आवास योजना अर्बनसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीत जर तुम्हाला देखील शहरी भागात राहत असाल आणि तुमचे स्वतःचे घर नसेल तर तुम्ही पण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज करू शकता आणि अडीच लाख रुपये मिळू शकता. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की पी एम आवास केंद्र सरकारची योजना अर्बन ही अलीकडच्या काळात सुरू करण्यात आली आहे, ज्याचा उद्देश मुख्य उद्देश शहरी भागातील लोकांना कायमस्वरूपीचे घर उपलब्ध करून देणे आहे. यासाठी सरकारने एकशे सत्तेचाळीस बँकाशी करार केला आहे, ज्या अंतर्गत योजनेच्या लाभार्थ्यांना बँकाकडून कर्जासह अनुदानाची रक्कम दिली जाईल, जेणेकरून तो त्या पैशातून स्वतःचे कायमस्वरूपीचे घर बांधू शकेल. म्हणूनच आजच्या लेखात आम्ही तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहोत. पंतप्रधान आवास योजना शहरी दोन पॉईंट झिरो योजना. पी एम आवास योजना शहरी विहंगावलोकन. योजनेचे नाव आहे शहरी सा सावधानता. लॉन्चर भारत सरकार. लॉन्च तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस. लाभार्थी शहरी नागरिक. वस्तुनिष्ठ शहरातील लोकांना घरे उपलब्ध करून देणे. पी एम आवास योजने शहरी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यासाठी अर्ज मा करण्यासाठी प्रक्रिया देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शहरी भागात राहणारे लोक अर्ज करू शकतात आणि सरकारकडून घर बांधण्यासाठी आर्थिक मदत मिळू शकतात. आम्ही तुम्हाला सांगतो की पी एम आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात सरकारकडून अडीच लाख रुपये दिले जाणार आहेत, जेणेकरून त्या पैशातून आपण स्वतःचे घर बांधू शकू. याविषयी त्यांना योजनेअंतर्गत अनुदानही दिले जाणार आहे. योजनेचा लाभ मध्यम, कमी आणि कमी उत्पन्न असलेल्या लोकांना दिला जाईल.
प्रधानमंत्री आवास योजनाचा लाभ कोणाला होईल? झोपडपट्टीतील रहिवासी, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक, विधवा, अपंग व्यक्ती आणि इतर वंचित घटक, स्वच्छता कर्मचारी, रस्त्यावरील विक्रेते, कारागीर, अंगणवाडी सेविका आणि झोपडपट्टी चाळीतील रहिवासी देखील या योजनेअंतर्गत विशेष सहाय्य घेऊ शकतात. P M आवास योजना शहरी लाभ घेण्यासाठी पात्रता. लाभ घेण्यासाठी पात्रता खालीलप्रमाणे निर्धारित केली गेली आहे, ज्याचा तपशील खाली दिलेला आहे. अर्जदार हा भारताचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे कोणत्याही ठिकाणी कायमस्वरूपीचे घर नसावे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न खालील श्रेणीतील असावे. ई डब्ल्यू एस लोकांचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापर्यंत, एल आय जी लोकांचे वार्षिक उत्पन्न तीन लाख ते सहा लाख दरम्यान <clears throat> असावे आहे. एम आय जी लोकांचे वार्षिक उत्पन्न सहा लाख ते नऊ लाखापर्यंत असावे. P M Awas Yojana urban अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे. P M Awas Yojana urban अर्जासाठी खालील प्रकारची आवश्यक कागदपत्रे असतील, याची माहिती खाली दिली आहे. तर सर्वात पहिलं आधार कार्ड, ओळखपत्र जसे पॅन कार्ड, मतदानाचं ओळखपत्र, पासपोर्ट, पत्त्याचा पुरावा असणारं आधार कार्ड देखील चालेल किंवा रहिवासी उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते विवरण, बँक खाते पुस्तिका, पासपोर्ट आकाराचा एक फोटो. P M Awas Yojana शहरी अर्ज प्रक्रिया कशी करावी यासाठी सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. सर्वप्रथम पी एम ए वाय यूच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावरील नागरिक मूल्यांकन टॅबवर क्लिक करा. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, जिथे तुम्हाला दोन पर्याय असतील, झोपडपट्टीवासियांसाठी आणि तीन घटकाखालील लाभ. तुमच्या श्रेणीनुसार पर्याय निवडा. यानंतर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक येथे टाकाय टाकावा लागेल. तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, जो रिकाम्या बॉक्समध्ये टाकून पडताळणी करावी लागेल. आता अर्जाचा फॉर्म तुमच्यासमोर उघडेल, जिथे तुम्हाला विचारलेल्या माहितीचा तपशील द्यावा लागेल आणि सर्व प्रकारची महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करावी लागतील. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोडचा तपशील टाकावा लागेल आणि तुमचा अर्ज येथे सबमिट करावा लागेल. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्याचा अर्ज प्रकार मिळेल, तो सुरक्षित ठेवा. याद्वारे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता.
वारंवार विचारले जाणारे प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजना काय आहे? शहरी भागात राहणाऱ्या अधिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, अल्प उत्पन्न गट एल आय जी आणि मध्यम उत्पन्न गट एम आय जी यांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. ही योजना दोन हजार चोवीसपर्यंत सुरू राहील का? होय, सरकारने P M A Y urban अर्बनला दोन हजार चोवीसपर्यंत वाढ वाढवले आहे, जेणेकरून अधिकाधिक लाभार्थी याचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? योजनेचे लाभार्थी प्रामुख्याने खालील श्रेणीमध्ये मोडतात. ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल विभाग, वार्षिक उत्पन्न तीन लाखापर्यंत. एल आय जी कमी उत्पन्न गट, वार्षिक उत्पन्न तीन ते सहा लाखापर्यंत. एम आय जी मध्यम उत्पन्न गट, वार्षिक उत्पन्न सहा ते अठरा लाखापर्यंत. अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत असतो. तर चला भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.